मी काय म्हणजे पुढारी नाही, काही भाषण येत नाही, पण आता सर्वांची इच्छा आहे आणि समाजाच्या वतीनं जे काय मला येडवाकडं जे काय बोलता येईल त्या परीनं मी माझे दोन शब्द तुम्हाला. विषय असा आहे की आपले ढाकणे परिवार, ढाकणे कुटुंबाला आपण सर्व समाजाने सर्व समाजाने सहकार करणं आणि प्रत्येकाला ज्याचं त्याचं ज्याचं त्याला हित कळतंय. आता एक अठरा एकोणीस महिन्यापूर्वी एक माकड आलेलं आहे महाराष्ट्रात आपल्या. त्या माकडाने काय केलेलं आहे, हे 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 इतिहास घडलेला आहे खरा, ते माकडाने इतिहास घडलेला आहे. आणि त्या माकडाच्या नंतर ते पिल्लू एक आलं पुन्हा तुमच्या आष्टीचं. हा, तर हे आष्टीचं पिल्लू, हे माकडं काही नाही, यायला मी जवळजवळ पस्तीस वर्षापासून बघतोय. आता मी आज लढत नाही बरं का, रामदास मामा तुम्हाला सांगतो, साहेब उपमुख्यमंत्री होते. ही जी झोईनबंदी उठलेली आहे, ऊसाची झोईनबंदी झोनबंदी, तर ह्या झोनबंदी करता साहेबांनी माझ्यावर वडीगोद्रीमध्ये पाठीवाट ठेवला होता, कारण स्वतःचा ऊस चालू होता. किंवा म्हणलं तू जर मागे गेलास तर पूर्ण समाज महाराष्ट्राचं वाटोळं होईल, तू मेला तर कमीत कमी दुसरा बटोळ्या तयार होईल तो महिला, पण तू समाजाचं कल्याण कर. म्हणून गेले स्वर्गवासी झाले साहेब. साहेबांनी सुप्रीम कोर्टामध्ये हायकोर्टामध्ये केस लढली. अंकुश टोपे राजेश टोपेनी माझ्या टांगड्या तोडल्यात, तरी मी हपकलो नाही. आणि हे तर मायाबाई चिल्लर आहेत, हे जे आता जे झुराळं आलेत का, हे केव्हा आणून मोकळा होईन मी. हा, हे झुराळं काहीच नाही मायाबाई. पण विषय असा आहे, आपल्याला कोणाच्या नादी लागायचं नाही ना, आपल्याला त्या हिशोबाने जातीवाद करायचा नाही. आपल्याला सग सर्व समाजाची गरज आहे, सर्व समाजाला धरून चालायचं आहे. फक्त त्याला काय आपल्या समाजाला टार्गेट करता येईल आणि ते टार्गेट जे करून जे मोठ्यापणा त्याला घ्यायचं आहे. आता त्यांनी कुठंतरी एक समजा जातीवर ते आरक्षणच्या नावाखाली कुठंतरी त्या जरांग्यांनी एक प्रथा चालू केली, ती ती प्रथा कमी पडायला लागली. म्हणून काय केलं किंवा हे नंतर पुन्हा धस नावाचं एक धसकाट जन्माला आलं. ह्या धसकाटाने पुन्हा त्याला टेकन सुरू केलं. मग म्हणले आता आपल्याला पुन्हा आपण ढिले पडायच्या मागं आलो, मग काय करायचं? संतोष भाऊ चेअरमन, ते सरपंच संतोष भाऊ वारले, हत्या झाली. आता हत्या झाली किंवा नाही झाली हे तुम्ही आम्ही कोणीही काही करू शकत नाहीत. याला कायदा बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला घटनाच तो जो कायदा आहे त्या कायद्याच्या अनुसार जे होत असतं ते होत असतं. पण यांनी त्या गोष्टीला हाताळून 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 समाजाच्या एका नावावर, कारण वंजारी समाज महाराष्ट्रात एक वेगळं लाकूड आहे, प्युअर खडकावरलं लाकूड आहे दनगट. एकदा हे दनगट लाकूड त्यांनी बाजूला काढलं म्हणजे हे बिचारा वितर जो समाज आहे, माळी कोळी धनगर, हे बिचारे प्रामाणिक लोक आहेत. आपलेच लोक जरशी थोडंसं कुठंतरी डेअरिंग करतात आणि त्या डेअरिंगमुळं हे बाकीचा वितर आपल्याला ओबीसी समाज मिळतोय, आपल्या सावलीखाली तो समाज चालतोय. म्हणून याला हे आपला समाज टार्गेट करायचा आहे. मग काय तिकडे ह्यो यांनी काय सांगितलं की बाबा नाही नाही ते धनुभाऊ त्याचा आका आहे. आता त्या धनुभाऊ त्याचा आका झाला, कोणाचा संतोष देशमुखच्या टायमाचा आका झाला, पण आता हे आमचे चार मारलेत, चार जणाला डागण्या दिल्यात, याचा आका कोण आहे? याचा सुरेश धस शिवाय दुसरा कोणीही आका नाही. मेन सुरेश धस आका आहे आता. कारण जालना जिल्ह्यामध्ये धनगर समाजाचा बोर्डे म्हणून पोर आहे, त्या माणसाला जशी ही अवस्था कोणी केली असन संतोष देशमुखची, तशीच त्या माणसाची अवस्था केलेली आहे. डागण्या गज गरम करून त्याच्या जिथं म्हणजे बोलता येत नाही माणसामध्ये, अशा चटकाने मी स्वतः जाऊन आलो तिथून बी, अशा ठिकाणी चटकाने दिल्या त्याला, डागण्या दिल्या, तो नशिबाने त्याच्या आज आहे, समजा गॅरंटी नाही आहे पण आहे. दुसरी गोष्ट पुन्हा त्या लातूरमध्ये एक तसंच केलं त्यांनी. तिसरी गोष्ट त्या या-, याला म-, मला वाटतं परभणीला एक तेच प्रकरण केलं. चौथी गोष्ट आज ही ढाकणीची केली, म्हणजे यांनी असे त्याचं एक प्रकरण कोणी केलं असन कोणी नसन केलं, तो कायदा आहे, कायदा कोणालाही सोडित नाही. जो लिहिला घटनास्तू लिहिलेला आहे तो घटनास्तू कायदा बरोबर जे काय कोर्ट कचेऱ्या होत असतात, पण यांनी त्या नावाखाली यायच्या भाकरी भाजायचं काम सुरू केलेलं आहे. यांनी जातीवाद केला आहे. वंजारी सम समाज कुठंतरी समजा एकदा मागं टाकला म्हणजे वितर समाज महाराष्ट्रात मग कोणीही आपल्याला जोड नाही, म्हणून यांनी धनंजय मुंडे टार्गेट केला. धनंजय मुंडे टार्गेट केला, वरडून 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 ह्यो खोक्याचा आका, ह्या खोक्याच्या आक्याने त्याला वाटलं आता काय मीच बादशाह झालोय म्हणे बीड जिल्ह्यामध्ये. त्याला जसं समजा टार्गेट करून समजा त्याला राजीनामा द्यायला लावला, तसं एक आमचा एक तुझ्या समाजाचा एक माणूस हे झाला, हत्या झाली, कोणी केली असेल तो कायदा आहे, कायद्याने होईल. तसं तुझ्या हाताने आम्ही म्हणत नाही तो खोक्या खोक्याने काही केलेलं नाही, खोक्याला सांगणाऱ्याने केलेलं आहे.
खोक्या कारणीभूत नाही ज्याचा या सांगणारा याचा जो खोक्याचा आका आहे या आकाने केलेलं आहे. तर ह्या आकाला आपल्याला कुठल्या हालातमध्ये जोपर्यंत राजीनामा मिळत नाही त्याचा तोपर्यंत आपल्याला ह्या आझाद मैदानावरून हलायचं नाही म्हणजे नाही हलायचं. कारण आंतरवालीचे प्रॉपर आंतरवालीचे दखणे बाबा माझ्या संघ आहेत, ओबीसी महासंघाचे मराठवाडा अध्यक्ष आणि सर्व समाज आहे आपला. मी पहिल्या दिवशी त्याला सांगितलं ढाकणे पा पाटलाला की बाबा तुम्ही रात्री बारा वाजता फोन लावा, बटुळे मामाला भ्या वाटत नाही कोण्या गोष्टीचं, बटुळे मामाला कधी कोणाचं भ्या वाटत नाही, कारण मरायला कधी भेलेलं नाही. आणि जरी मेलो समाजाकरता, माझ्या जातीकरता, आतापर्यंत मी समाजाचं केलं, मी जातीचं म्हणून केलं नाही. नाही माईकच बंद झालं ना. मी आतापर्यंत पंच्याण्णव शहाण्णवला जे झटलो लढलो, पूर्ण महाराष्ट्राचं जे भवितव्य उज्ज्वल केलं, ही झाला उष्टी जात नव्हता तर सगळ्या समाजाकरता केला. त्याच्यात काय असं नाही केलं मी की बाबा मराठा समाजाचं उसदा जाऊ नये, ओबीसीचेच जाते, सर्व समाजाचं कल्याण केलेलं आहे.
Hello hello.
तसं आज मला मी समाजाचं कल्याण, ओबीसी समाजाचं कल्याण करायचं. मेलो तरी माझ्या जीवात माझं काही माझ्या सत्तर ऐंशी एकर जमीन नाही, मला काही कुठं लगे एवढा हे नाही म्हणून काय होईन काय नाही, दोन एकर जमिनीवाला आहे आणि प्युअर अंगठे बाजार आहे. हा मला काही लिहिता वाचता बी येत नाही. त्याच्यामुळं काही झालं तरी समाजाने आपण जर एकी नाही राहिली आपली, वंजारी समाज, धनगर समाज, चांभार कुंभार, एस सी एस टी ह्यो समाज जोपर्यंत एकी धरीत नाही तोपर्यंत हे जी मा झाडावरले माकडं मुरमुरे उडीत हिंडल्याशिवाय राहणार नाहीत. ह्या मा माकडाचे जर मुरमुरे आपल्याला हिसकून घ्यायचे असले तर टोटल समाज एकत्र करणं गरजेचं आहे. काय आपला भेदभाव कुठं असन कोणाकड नसल, प्रत्येक ठिकाणी असतंय, असं काही नाही, प्रत्येक समाजात असतंय, जे उली दिली होतंय जातंय, पण तो आपण तिथंच सोडायला पाहिजे. आणि अशा एक सामुदायिक कार्यकर्ता सर्वांनी लहान थोर त्याच्या बया आरक्षण ते आता मी मागे बोललेलो आहे, आज पुढे बोलतो, काय माझं व्हायचं व्हावू दे, कारण आरक्षण ते आरक्षण आरक्षण आरक्षणच्या नावाखाली हे सगळं द्यायचं राजकारण चालू झालेलं. त्याला आरक्षण शिक्षण क्षेत्रात नाही लागत, त्याला कुठल्या मागासलेल्या मराठ्याकरता आरक्षण लागत नाही, त्याला फक्त राजकीय आरक्षण लागतंय.
यायला राजकीय आरक्षण लागतंय आणि राजकीय आरक्षण म्हणजे हे गोरगरीब मराठाला लागत नाही, हे लागतंय प्रस्थापित लोकाला. हे प्रस्थापित लोकांनी चालू केलेलं आहे. हे जे तंबू उभा केला हे प्रस्थापित लोकांनी पंधरा वर्षे पडलेला तुमचा देव काय धस, त्याला सगळ्या समाजाने तुम्ही याच्यात किती जणांनी मतदान केलं तरी हात वर करा बरं. तो कितव्या दिवशी उलटला एवढं बी मला सांगा. गुलाल त्याच्या अंगावर पडायच्या आधीच लगे उलटलाय तो तुम्हाला. म्हणजे ज्या शेरडीला बोकड जन्मतं आणि ते बोकड तीन महिन्याचं होतं, तीन महिन्याचं झालं का त्या माईवरच वर पळत वे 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 करीत चालतं. तशी ही सुरेश धसची गोष्ट आहे. हा, बोकडात आणि सुरेश धसात काही बदल नाही. एवढीच माझी कळकळीची विनंती आहे की बाबा हो, सर्व समाजाने आपल्या अठरा पगड जातींनी जोपर्यंत एकांत्र होत नाहीत तोपर्यंत आपल्या हातात कुठली सत्ता येत नाही. जोपर्यंत सत्ता येत नाही तोपर्यंत तुम्हाला काही करता येत नाही. कारण सत्ता द्यायच्या हातात, कायदा द्यायच्या हातात, ते तीन तीन बऱ्या ते काय मागं त्या परभणीला जाऊन आपला सूर्यवंशीला काय म्हणे, सूर्यवंशीने माफ करावं. त्या दिवशी ईद आला बुवा त्याचे घरं पाळले. अरे तू काही कायदे पंडित आहेस का? हो, तू जर कायदे पंडित असता तर कोट्यवधी रुपये खर्च करतोय सरकार हे.